परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
आमच्या संघटनेचं नाव बहुउद्देशीय वाहतूक चालक मालक मंडळ, तसेच एकूण चार संघटना मिळून सर्व संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी आ दिनांक चार फेब्रुवारीपासून उपोषण चालू केलेलं आहे. यामध्ये आमचे चालक वर्ग आहे, हे उपोषण आम्ही आर टी ओच्या विरोधात <clears throat> करत आहोत. आर टी ओ हा वसुली हप्ता पद्धत त्यांची बंद व्हावी. दरमहा जे वसुली करतात, श्याम श्याम त्यांचं आडनाव बघा, श्याम चौधरी, नंतर मिथुन पाटील, सुनील सगरे आणि एक महिला अधिकारी आहे, या सर्व मिळून यांची टीम एजंट मार्फत एक कोटी अकरा लाख रुपये हे दरमहा अनाधिकृतपणे गोळा करतात आणि ते सर्व पैसे शासनाला न भरता वाटप करून स्वतःच्या स्वस्वार्थासाठी घेतात. तरी ही हप्तेबंद पद्धत एका कार्डचे चार हजार रुपये जे घेतात, तीन हजार आणि चार हजार, तीन हजार बारा टायर आणि टेलरचे चार हजार रुपये, ही सर्व पद्धत बंद करावी. आम्ही उपोषणाला जरी बसलोय आता, हे गेले दोन महिन्यापासून विषय चालू आहे, तरी पण त्यांची तिकडं एक ते पाच तारखेपर्यंत आणि पाच ते दहा तारखेपर्यंत हप्ते वसुली चालू आहे. याकरता चौतीस एजंट त्यांनी नेमलेले आहे, प्रत्येकाला पगारावर त्यांनी खाजगी नेमलेला आहे आणि हा मोठ्या प्रमाणात जे भ्रष्टाचार चालू आहे याच्याविषयी जागरूकता आणि नागरिकांना सर्वांना, आम्हाला सर्वांना हे दिसतं. काही कार्यकर्त्यांना, चालकांना, नागरिकांना, सामान्यांना हे सर्व दिसतं. मग हे प्रशासनाला का दिसत नाही? आरटीओचे सगरे म्हणून आहे, तो सुट्टीवर जाऊन बसला जाणीवपूर्वक आम्ही उपोषण धरलं म्हणून, मग त्याला दिसत नाही का? त्यांचे भीमनवार जे आहे त्यांनी मूक मूक गिळून बसलेत. नंतर त्यांचे शेठ साहेब आहेत, ते काही नाही, कोणी काही लक्ष देत नाही आणि सर्व याला सहकार्य करतात. या भ्रष्टाचाराला सहकार्याचं जे खतपाणी आहे ते यांच्याकडनं होतोय. कलेक्टर ऑफिस समोर सुद्धा आम्ही उपोषणाला बसलोय. कलेक्टर साहेबांकडे जर आम्ही निवेदन घेऊन गेलो तर फक्त म्हणतात हा विषय आमचा नाही, हा आरटीओचा आहे, त्यांच्या आयुक्तांना बोला. आयुक्तांकडे आम्ही मुंबईला गेल्या हप्त्यामध्ये जेव्हा निवेदन देऊन गेलो भीमनवारांकडे, त्यावेळेला ते म्हणले की हा जिल्हा पातळीवरचा आहे, कलेक्टरांनी बैठक घेऊन मिटवला पाहिजे.
आरडीसी म्हणतात ही बैठक घेणं आमचं काम नाही. मग आम्ही करायचं काय नागरिकांनी आणि जनसामान्यांनी फक्त भ्रष्टाचार बघत राहायचा का? हा भ्रष्टाचार जो मोठमोठ्याने चालू आहे, जो एवढ्या पैशाचा चालू आहे, हा फक्त बघायचा आणि तो त्यांना आम्हाला दिसतो तर यांना का दिसत नाही? ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. जर आमची मागणी एवढीच आहे की या अधिकाऱ्यांवरती श्याम चौधरी, मिथुन पाटील आणि तो जो सगरे आणि तो निती सुनील पाटील, गीता म्हणून मॅडम आहेत इन्स्पेक्टर नवीन आलेले आहे, रेट वाढवले त्यांनी सर्व, यांच्यावरती कडक कारवाई होऊन ही जी हप्तेखोर पद्धत आहे दरमहाची ही पूर्णपणाने बंद व्हावी आणि यातून चालक वर्गांना, चालक लोकांना यापासून मुक्तता व्हावी, हीच आमच्या संघटनेची मागणी आहे.
मागणी काय आहे?
चारही संघटनेचा आम्ही पोटतिडकीने सांगतोय, आमची विनंती आहे की तुम्ही हे हे सदस्य वसुली आणि जे हप्ता बंद आहे, कार्ड आहे, ही पद्धत पूर्णपणाने नगरमध्ये बंद व्हावी. बरेच ठिकाणी बंद झालेली आहे, परंतु बंद होण्याऐवजी याचा रेट उलट गेल्या महिन्यापासून जानेवारीपासून वाढवला. गीता शेजवळ म्हणून ज्या मॅडम आहेत त्यांनी वाढवला असं दिना दिनेश पाटील म्हणून इन्स्पेक्टर ते सांगतात. सगळे आहे ते गायब आहेत आणि सुनील पाटील ते म्हणतात माझ्या हातात काहीच नाही, मला नुसतं इथं बुजगावणं म्हणून बसवलेलं आहे, मी काही बोलणार नाही, मग फक्त जे हप्ते येतात त्याचे वाटप होतं. आता बघा दहा तारखेपर्यंत सर्व हप्ते गोळा चालले, पाच ते दहा तारखेपर्यंत एक कोटी अकरा लाख सहासष्ट हजार रुपये यांचे गोळा होतात. आज हे सर्व गोळा होतात. हे सर्व कलेक्टर साहेबांना आम्ही बसलोय समोर, त्यांना दिसत नाही. कलेक्टर म्हणतात आम्ही बघत नाही, भीमनवार म्हणतात आम्ही बघत नाही. मग सामान्य जनतेने बघायचं कोणाकडे आणि कोणाकडे जायचं?
संगमनेर तालुक्यातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन म्हणजेच देवगड कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस. देवगड ग्रामविकास मंडळ, साईबाबा इव्हेंट आणि कृषी विभाग आयोजित खंडोबा महाराज यात्रेनिमित्तानं तालुक्यातील सर्वात मोठा देवगड कृषी महोत्सव अकरा ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. कृषी प्रदर्शन, कृषी परिसंवाद, लोककला, धान्य महोत्सव, देवगड कृषी भूषण पुरस्कार आणि कृषी तंत्रज्ञानाचा आविष्कार, महिला बचत गटाचा जागर. या कृषी महोत्सवात विविध आकर्षणे, अत्याधुनिक शेतीसाठी नवीन तंत्र प्रणाली. तेव्हा नक्की देवगड कृषी महोत्सवाला भेट द्या. अकरा ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. ठिकाण खंडोबा मंदिर, देवगड, हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.